या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
संत्रानगरी वरुड शहरातील आपण वरुड आगारमध्ये आपण आलो आहेत आज आणि आज इथे पाहू शकतो की महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ व वरुड आगाराच्या वतीने इंधन बचतबाबत मासिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आणि या इंधन बचतबाबत नेमकं इथे चालक, वाहक आणि यांत्रिक कारागीर यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि या मार्गदर्शना माध्यमातून जे इंधन बचत होईल त्या बचतीचा जो नफा राहील त्या नफ्याच्या माध्यमातून एस टी महामंडळाच्या जे प्रवास करणारे नागरिक आहेत त्यांना काय सुविधा चांगल्या देता येईल, सोबतच जे कर्मचारी आहे यांच्या भविष्यनिधीसाठी नेमकं काय करता येईल याकरता नियोजन केल्या जात आहेत आणि वरुड आगाराच्या वतीनं असे कार्यक्रम दरवर्षी केल्या जातात आणि राबवल्या जातात. त्या माध्यमातून एक इंधनाची बचत होते, प्रदूषणाची हानीसुद्धा कमी होतात आणि प्रवाशांना चांगली सोय देण्याचं वरुड आगार काम करत आहेत. इंधन बचत मार्गदर्शन करण्याला काय सांगू शकाल सर?
दरवर्षीप्रमाणे एक रिव्हिजन म्हणून राबवला जातो. पी सी आर ए त्या अंतर्गत येतो. पेट्रोलियम कॉर्पोरेशन रिसर्च ॲडमिनिस्ट्रेशनच्या अंतर्गत दरवर्षीप्रमाणे राज्य पातळीवर, देशाच्या पातळीवर आणि जे काही कन्झ्युमर आहे प्रोडक्ट म्हणजे ऑ डिझेल कन्झ्युमर करणारे, जसं त्यामधला एक घटक म्हणजे राज्य परिवहन महामंडळ, त्यामध्ये सोळा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारीपर्यंत राबवला जातो. हा एक कार्यक्रम रिव्हिजन म्हणून आमच्या ह्याच्यात जे चालक बंधू घटक आहे आणि यांत्रिक बंधू जे आहे यांच्यासाठी मुख्यतः म्हणजे एक उजळणी म्हणून आणि त्यांना आपल्या कार्यात म्हणजे जे डे डेलीचं जे काम आहे याच्यात काटकसर डिझेलबद्दल कशी करावी याबद्दल आम्ही त्यांना मार्गदर्शन असते आणि याबद्दल त्यांचा सत्कारसुद्धा केला जातो जे के पी एल आणणारे. आणि याचा उद्देश म्हणजे पेट्रोलियम पदार्थात जनजागृती आणि खर्चात काटकसर आणि उत्पन्नात वाढ या दृष्टीने याचा मेन उद्देश आमच्या राज्य परिवहन महामंडळामध्ये राबवला जातो.
आपल्यासोबत वरुड आगाराचे व्यवस्थापक श्री तागडे सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज चांगला कार्यक्रम झाला, एक अशा कार्यक्रमाला काळाची गरज आहे, इंधन बचतबाबत मार्गदर्शन झालं, काय सांगू शकाल सर?
आपला कार्यक्रमाचा मुख्य उद्देश असतो इंधनाची बचत करणं. जो जानेवारी महिना आहे, जो सुरुवात आहे वर्षाची, त्याच्यामुळे आपण प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम साजरा करतो आणि त्यांना पूर्ण महिना प्रबोधन करतो. प्रत्येक जे चालक उत्कृष्ट किंमतला आणतात त्यांचं आम्ही स्वागत करतो आमच्या कॅबिनमध्ये. आमचे अधीक्षक साहेब आहेत ते पण त्यांचं स्वागत करतात.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक प्रवाशांना परवडणारा प्रवास म्हणजे एस टीचा प्रवास असतो. लालपरी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचि सुपरिचित आहेत. आज एस टी महामंडळाच्या प्रवासामध्ये सर्व सर्वांना हक्काचा प्रवास असतो, स्वस्त प्रवास आणि सुरक्षित प्रवास म्हणून एस टी महामंडळाला प्रवास सर्वसामान्य नागरिक करत असतात. याच प्रवासाला आणखी बळ मिळण्याकरता इंधनाची बचत व्हावी आणि एक चांगला मेसेज जाण्याकरता वरुड आगाराच्या वतीने इंधन बचत कार्यक्रम राबवण्यात आला आणि दर महिन्याला असे कार्यक्रम राबवत असतात. आपल्यासोबत याच आगाराचे सहव्यवस्थापक सर आहे. सर, काय सांगू शकाल? आज मार्गदर्शन झालं, एक चालकांना एस टी महामंडळामध्ये चालक वाहक हा फार महत्त्वाचा दुवा असतो, यांना मार्गदर्शन करण्यात आलं नेमकं आणि सोबतच यांत्रिक जे कारागीर आहेत यांनासुद्धा मार्गदर्शन करण्यात काय सांगू शकाल?
सर, दरवर्षीच आम्ही हा कार्यक्रम घेतो.
वर्षभरही हा कार्यक्रम घेण्यात येतो, कारण इंधनावर होणारा जो खर्च आहे रापा महामंडळाचा तो खूप जास्त आहे. त्यात बचत कशी करता येईल व उत्पन्नात वाढ करून प्रवाशांना चांगल्यात चांगल्या सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत. यात चालकांना अतिवेगाने वाहन चालण्याचा चालवण्याचा हव्यास टाळावा, तसेच रस्त्याने चालताना स्पीड ब्रेकर किंवा आपल्याला माहीत असलेल्या थांब्यावर वाहनाचा वेग कमी करावा, अतिरिक्त वाहन वेगानं चालवून इंधनाचा वि <clears throat> विनावश्यक खर्च करू नये. तसेच यांत्रिकांनी डिझेल लिकेजसंबंधी कामे लवकर करावीत. वाहनाचा धूर जर इंजिनचा धूर जर बदलत असेल किंवा ज्या इतर आवश्यक दुरुस्त्या आहेत ज्या ज्यामुळं इंधन खर्च जास्त होऊ शकतो त्या त्यांनी लवकर कराव्यात, याबाबत त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. आणि ह्या जो जो बचत होणार आहे या बचत बचतीमधून जो हे होईल तो आगार नफ्यात येऊन तोच खर्च समजा प्रवाशांना आणखीन सुविधा उपलब्ध करून देण्याकरता तसेच कर्मचारी कल्याणाकरता वापर करण्यात येईल. या कार्यक्रमाचा असा उद्देश आहे. तरी हा कार्यक्रम आम्ही चालू पूर्ण वर्षभरच चालू ठेवू.
संत्रानगरी वरुड शहरात एस टी महामंडळाच्या वतीने वरुड आगाराच्या वतीने इंधन इंधन बचतबाबत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये चालक, वाहक तसंच यांत्रिक कारागीर यांना मार्गदर्शन करण्यात आलं. इंधनाची बचत कशी होईल आणि आपण वरुड आगार हा कसा नफ्यात राहील याकरता आणि नफ्याचा पैसा हा आरा आगारातील व्यवस्थापक असो की प्रवाशांना त्या त्या पैशांनी कशा सुविधा देता येईल याकरता आगार व्यवस्थापक असो की येथील सर्व टीम असो हे काम करत आहेत. इंधन बचत हा हा एक मासिक सप्ताह मासिक दर महिन्याला या सप्त्याचं आयोजन केलं जातं आणि यातून काही मार्गदर्शन केलं जातं आणि चालक वाहक असो यांना जर यांनी जर चांगलं सहकार्य केलं तर त्यांचा सत्कारसुद्धा माननीय आगार व्यवस्थापकाच्या वतीने केला जातो. असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. पाहत रहा कॅमेरा निकुबानुचा प्रेम सारखं Chudamani News Portal.